मित्रांनो, आपण आता जाणून घेणार आहोत माते शैलपुत्री कोण आहेत, त्यांचा जन्म कसा झाला, त्यांचं स्वरूप काय आहे, त्यांच्या पूजेचं महत्त्व, उपासनेचे मार्ग आणि आजच्या आधुनिक जीवनात शैलपुत्रीची उपासना भक्ताला कोणती प्रेरणा देते. ही कथा फक्त पौराणिक नाही, तर आपल्या जीवनाला स्थैर्य, श्रद्धा आणि सामर्थ्य देणारी आहे. कथा सुरू करण्यापूर्वी आपल्याला एक विनम्र विनंती आहे. शास्त्रांमध्ये सांगितलं आहे की अधुरी सोडलेली कथा ही दुःख आणि पापाचं कारण बनते. म्हणून कृपया ही कथा शेवटपर्यंत अवश्य ऐका. कथा सुरू होते दक्ष प्रजापतीपासून. दक्ष हा ब्रह्मदेवाचा पुत्र, अत्यंत विद्वान आणि यज्ञकुशल होता. त्याला 100 मुली होत्या. त्या सर्व मुलींमध्ये एक कन्या होती, सती. सती लहानपणापासूनच महादेवाच्या भक्तीत रंगली होती. शिवांच्या ध्यानात तिचं मन रमायचं. तिनं ठरवलं होतं, मी विवाह करणार तर फक्त शिवाशी. दक्षाला मात्र महादेव आवडत नव्हते. त्याला वाटायचं शिव हा वैरागी आहे, स्मशानात राहतो, भस्म अंगावर लावतो, नागमणी धारण करतो, तो आपल्या कन्येसाठी योग्य नाही. पण सतीनं आपली निवड बदलली नाही. शेवटी शिव सतीचं लग्न झालं. काही काळ सगळं सुरळीत होतं, पण एके दिवशी दक्षानं भव्य यज्ञ ठरवला. संपूर्ण देवतांना आमंत्रण दिली, पण जाणून बुजून शिव आणि सती यांना आमंत्रित केलं नाही. सतीला कळलं तेव्हा तिच्या मनात संघर्ष सुरू झाला. मी कन्या आहे, वडिलांच्या यज्ञाला न जाणं योग्य आहे का? महादेवांनी तिला रोखलं. आमंत्रण नसेल तर तिथं जाणं अपमानास्पद ठरेल. पण सतीनं ठामपणे ठरवलं, मी कन्या आहे, मला जायचंच आहे. ती आपल्या सखींसह वडिलांच्या यज्ञात गेली. यज्ञस्थळी पोहोचल्यावर तिला जाणवलं, ना तिच्यासाठी आसन होतं ना स्वागत. पण ती शांत राहिली. क्षणात दक्षाने संपूर्ण सभेसमोर शिवाचा अपमान सुरू केला. तो वैरागी आहे, तो अयोग्य आहे, तो या यज्ञाला पात्र नाही. सतीनं हा अपमान सहन केला नाही. तिनं थरथरत्या आवाजात म्हटलं, महादेव माझे प्राण आहेत, त्यांचा अपमान मी माझ्या डोळ्यांसमोर सहन करू शकत नाही. आणि त्या क्षणी सतीनं यज्ञकुंडात उडी मारून स्वतःचं शरीर अर्पण केलं.
सभागृहात स्तब्धता पसरली. देवतांनी डोळे झाकले. पृथ्वी हादरली. शिवाचा अपमान झाला होता आणि आता त्यांची अर्धांगिनी प्राणांतिक त्याग करून गेली होती. सतीच्या आत्मबलिदानाची बातमी महादेवांना कळली. त्यांचा रोष ज्वालामुखीसारखा उसळला. शिवांनी वीरभद्र आणि भद्रकाली निर्माण केले आणि दक्षाचा यज्ञ उद्ध्वस्त केला. दक्षाचं शिर छाटलं, पण नंतर देवांच्या विनंतीवरून त्याला बकऱ्याचं डोकं लावून जिवंत केलं. शिव स्वतः मात्र विरहाने विदीर्ण झाले. सतीचं निर्जीव शरीर त्यांनी खांद्यावर घेतलं. ते आकाशभर तांडव करू लागले. जग नाशाच्या उंबरठ्यावर आलं. शिवाला थांबवण्यासाठी विष्णूनं सुदर्शन चक्राने सतीचं शरीर तुकडे तुकडे केलं. ते तुकडे पृथ्वीवर जिथं पडले तिथं शक्तिपीठ निर्माण झाली. सतीनं आपलं शरीर सोडलं होतं, पण आदिशक्ती कधीच नाहीशी होत नाही. काळाच्या ओघात ती परत पृथ्वीवर अवतरली. पर्वतराज हिमालय आणि मेनादेवी यांच्या घरी कन्या म्हणून जन्मली. हा जन्मच तिचा नवीन स्वरूप होता, शैलपुत्री. लहानपणापासून ती तेजस्वी होती, सौम्य होती. तिचं वर्तन इतकं पवित्र होतं की लोक म्हणायचे, ही कन्या काही साधी नाही, ही तर स्वयं आदिशक्ती आहे. हिमालय आणि मेनादेवी यांच्या घरी कन्या म्हणून जन्मलेल्या शैलपुत्रीचं लहानपण अत्यंत अद्भुत होतं. तिच्या डोळ्यांत एक वेगळं तेज होतं, चालण्यात अद्वितीय शांती होती आणि वाणीमध्ये करुणा होती. लहान वयातच ती पर्वतराजांच्या दरबारात सर्वांची लाडकी बनली. शैलपुत्रीला निसर्गाशी फार जिव्हाळा होता. ती पर्वतांमध्ये खेळत असे, फुलांशी संवाद साधत असे, प्राण्यांना मायेने जवळ करीत असे. तिच्या उपस्थितीनं वातावरण पवित्र होतं. जरी ती एका नव्या जन्मात होती, तरी तिच्या आत्म्यातील शक्ती तिला सतत काहीतरी सांगत होती. कधी कधी ती ध्यानात बसली की तिला भूतकाळाचे झटके दिसत. महादेवाचं रूप तिच्या अंतर्मनात पुन्हा पुन्हा प्रकट होत असे. पर्वतराजांनी तिचं लग्न इतर योग्य राजकुमारांशी लावण्याचा विचार केला, पण शैलपुत्रीनं स्पष्ट सांगितलं, मी केवळ शिवाशीच विवाह करीन. माझं मन त्यांच्याशिवाय कोणाकडे वळू शकत नाही.
हिमालय सुरुवातीला गोंधळले, पण कन्येची निष्ठा पाहून तेही शांत झाले. महादेवांचं वरण करण्यासाठी शैलपुत्रीनं कठोर तपश्चर्या सुरू केली. पर्वतराजांच्या कुटुंबाने तिला रोखायचा प्रयत्न केला, पण ती अढळ राहिली. ती दिवसांदिवस उपवास करू लागली. थंड पाण्यात उभं राहून जप करू लागली. कधी कधी केवळ पाने खाऊन जगू लागली. कधी कधी काही दिवस उपाशी राहूनही ध्यानधारणा करत राहिली. तिचं संपूर्ण मन केवळ एका ध्येयात रंगलं होतं, महादेवांची प्राप्ती. तिची तपश्चर्या एवढी कठोर होती की संपूर्ण त्रिलोक हादरला. देवतांना वाटलं, ही कन्या सामान्य नाही, हिच्या साधनेला प्रतिसाद द्यायला पाहिजे. इंद्र, वरुण, अग्नी, वायू सगळ्या देवांनी तिची परीक्षा घेण्यासाठी वेगवेगळे रूप धारण केले. कोणी तिला प्रलोभन दाखवू लागले, कोणी तिचा मार्ग रोखू लागले. पण शैलपुत्रीनं डोळे मिटून केवळ ओम नमः शिवाय या जपात मन गुंतवलं. कोणताही मोह, कोणतंही संकट तिला हलवू शकलं नाही. शेवटी तिच्या निष्ठेने महादेव प्रसन्न झाले. ते स्वतः तिच्या समोर प्रकट झाले. जटा, गंगामाता, चंद्रकोर, त्रिशूल आणि डमरू या संपूर्ण तेजोमय रूपात ते उभे राहिले. शैलपुत्रीनं नम्रतेने डोळे मिटून नमस्कार केला. प्रभू, हेच माझं ध्येय होतं. तुमच्याशिवाय मला कुणाची इच्छा नाही. महादेव हसले आणि म्हणाले, हे पर्वतनंदिनी, तू माझी अर्धांगिनी होतीस, आहेस आणि सदैव राहशील. जेव्हा महादेवांनी शैलपुत्रीचा प्रस्ताव स्वीकारला, तेव्हा पर्वतराज हिमालयाच्या दरबारात आनंदोत्सव सुरू झाला. देव, ऋषी, गंधर्व, अप्सरा सर्वजण विवाहासाठी जमले. महादेवांची बारात आली. भूतगण, योगी, नाग, देवता, रुद्रगण सगळ्यांसह. लोक थोडे घाबरले. ही कशी बारात? कोणी हाडं घेऊन नाचत होते, कोणी भस्म लावून ओरडत होते. मेनादेवी घाबरल्या. त्यांना वाटलं, माझ्या कन्येचं लग्न अशा बारातीशी कसं? पण शैलपुत्रीनं शांतपणे सांगितलं, आई, तुम्हाला जे दिसतं ते फक्त बाह्य रूप आहे. माझे स्वामी शिव हे स्वयं आदिदेव आहेत. तेच संपूर्ण सृष्टीचे आधार आहेत.
मेनादेवी गप्प झाल्या आणि मग भव्य विवाह सोहळा पार पडला. संपूर्ण ब्रह्मांडात आनंदाचे नगारे वाजले. मित्रांनो, हा होता शैलपुत्रीच्या तपश्चर्येचा आणि शिवविवाहाचा अद्भुत प्रवास. शैलपुत्रीला नवरात्रातील पहिली देवी मानलं जातं. तिचं रूप साधं, पवित्र आणि भव्य आहे.
ती नंदीवर आरूढ आहे. नंदी म्हणजे स्थैर्य, श्रद्धा आणि विश्वासाचं प्रतीक. तिच्या एका हातात त्रिशूल आहे, ज्यानं त्रिगुणांचा सत्व रज तम संहार होतो. दुसऱ्या हातात कमळ आहे, जे निर्मळता, शांतता आणि सद्गुणांचं प्रतीक आहे. तिच्या कपाळावर चंद्रकोर आहे, शाश्वतता, शीतलता आणि ज्ञानाचा प्रकाश दाखवणारी. तिच्या मुखावर गोड हसू, पण डोळ्यांत अपार तेज. तिचं हे रूप भक्तांना सांगतं, तू कितीही संकटात असलास तरी श्रद्धा आणि स्थैर्यानं उभा राहा. साधेपणातच खरी दिव्यता आहे. नंदीवर आरूढ. नंदी म्हणजे भक्ताचं मन. जेव्हा भक्त आपलं मन देवीला अर्पण करतो, तेव्हा देवी त्या मनावर आरूढ होऊन भक्ताचं जीवन मार्गी लावते. त्रिशूल. त्रिशूल हे फक्त शस्त्र नाही, तर तीन दोषांचा, अहंकार, आसुरी प्रवृत्ती आणि अज्ञान नाश करण्याचं प्रतीक आहे. कमळ. कमळ पाण्यात उगवतं, पण पाण्यानं भिजत नाही. त्याचप्रमाणे भक्तानं संसारात राहूनही संसाराच्या मोहात अडकू नये, हाच संदेश. चंद्रकोर. चंद्राच्या शीतलतेप्रमाणे भक्ताचं मन शांत, प्रसन्न आणि निर्मळ राहावं, ही प्रेरणा. योगशास्त्रानुसार शैलपुत्रीचा संबंध मूलाधार चक्राशी आहे.
मूलाधार चक्र म्हणजे स्थैर्याचं केंद्र. हे चक्र सक्रिय झालं की साधकाला जीवनात स्थिरता, आत्मविश्वास आणि धैर्य मिळतं. शैलपुत्रीची उपासना केल्याने हे चक्र संतुलित होतं. भक्ताच्या जीवनात नव ऊर्जा स्रोत प्रकट होतं. नवरात्राचा पहिला दिवस शैलपुत्रीला समर्पित आहे. या दिवशी भक्त सकाळी लवकर उठून स्नान करतात, पवित्र वस्त्र परिधान करतात आणि देवीचं आवाहन करतात. रंग. या दिवशी पांढरा रंग अत्यंत शुभ मानला जातो. फूल. शैलपुत्रीला कमळ आणि श्वेत पुष्प अर्पण केली जातात.
भोग: शुद्ध तूप, दूध आणि श्वेतप्रसाद देवीला प्रिय आहे. मंत्र: ओम देवी शैलपुत्र्यै नमः. हा मंत्र 108 वेळा जपल्याने अपार शांती आणि स्थैर्य मिळतं. पौराणिक ग्रंथांमध्ये असं म्हटलं जातं, जो भक्त नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्रीची भक्तिभावाने पूजा करतो, त्याचं जीवन स्थिर होतं. त्याला कोणत्याही कार्यात अडथळा येत नाही. एकदा एका साधूने केवळ शैलपुत्रीचीच पूजा केली. त्याच्याकडे पैसा नव्हता, मान सन्मान नव्हता, पण त्याचं मन अत्यंत शांत आणि समाधानी होतं. लोकांनी त्याला विचारलं, तू इतका समाधानी कसा? तो म्हणाला, मी शैलपुत्रीवर श्रद्धा ठेवली आहे. स्थैर्य मिळालं तर सगळं मिळालं. नवरात्र सुरू होताच भक्त घरात घटस्थापना करतात. घटस्थापनेत कलशात पवित्र जल भरलं जातं. वर नारळ, आम्रपल्लव आणि घटाभोवती माती टाकून ज्वारी किंवा गहू पेरले जातात. हे प्रतीक असतं सृष्टीचं बीज आणि त्यातून निर्माण होणारं जीवन. नवरात्राचा पहिला दिवस म्हणजेच शैलपुत्रीचा दिवस. त्यामुळे घटस्थापना करून देवीचं आवाहन ओम देवी शैलपुत्र्यै नमः या मंत्राने केलं जातं. भक्तांनी या दिवशी स्वच्छ पांढरे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावेत. मन शुद्ध आणि प्रसन्न ठेवावं. आसन: पवित्र जागेवर पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसावं. आवाहन: शैलपुत्रीला स्मरून प्रार्थना करावी. हे पर्वत नंदिनी, हे जगन्माता, आमच्या जीवनात स्थैर्य आणा, आमचं रक्षण करा. ध्यान: शैलपुत्रीच्या स्वरूपाचं ध्यान करावं. नंदीवर आरूढ, एका हातात त्रिशूल, दुसऱ्या हातात कमळ, कपाळावर चंद्रकोर. अर्पण: श्वेत कमळ किंवा अन्य पांढरी पुष्प अर्पण करावीत. तुपाचं दीप लावावं. तुपाचा नैवेद्य, दूध किंवा खीर अर्पण करावी. मंत्र जप सर्वात महत्वाचा मंत्र आहे. ओम देवी शैलपुत्र्यै नमः हा मंत्र 108 वेळा जपावा. आरती: देवीची पारंपरिक आरती म्हणावी. प्रार्थना: शेवटी म्हणावं, हे शैलपुत्री माता, आम्हाला स्थैर्य द्या, आमची साधना फळवंत करा आणि भक्तिभाव वाढवा. शैलपुत्रीचे मंत्र. बीज मंत्र: ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चे। ध्यान मंत्र: वंदे वांछित लाभाय चंद्रार्धकृतशेखरां वृषारूढां शूलधरां शैलपुत्रीं यशस्विनीं। स्तोत्र. शैलपुत्रीवर अनेक स्तोत्र रचली गेली आहेत. भक्तांनी रोज सकाळी स्तोत्र म्हणावं. असं मानलं जातं की स्तोत्र पठणाने मनातील भीती, अस्थिरता, अशांतता दूर होते. नवरात्रात पहिल्या दिवशी उपवास करणं अत्यंत शुभ मानलं जातं. भक्त प्रामुख्याने फलाहार करतात. फळं, दूध, तूप, खीर, शेंदाना लाडू, साबुदाणा खिचडी. काही भक्त केवळ पाणी किंवा दूध पिऊनही उपवास करतात. उपासानं शरीर शुद्ध होतं आणि मन एकाग्र होतं. शैलपुत्री उपवासाचं महत्व असं सांगितलं जातं. उपवासाने मनावर नियंत्रण येतं, शरीरावर संयम वाढतो, साधकाला तपश्चर्येचा अनुभव येतो. शैलपुत्रीची उपासना केल्यावर भक्तांच्या जीवनात काही अद्भुत अनुभव घडतात. आज अनेक नाती अस्थिर आहेत. शंका, राग, अविश्वास यामुळे तणाव वाढतो. शैलपुत्रीच्या पूजेनं मनात संयम आणि करुणा निर्माण होते, ज्यामुळे नाती टिकतात. विद्यार्थ्यांसाठी शैलपुत्रीची उपासना विशेष उपयुक्त आहे, कारण मूलाधार चक्र संतुलित झालं की एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती सुधारते आणि भीती दूर होते. भक्तांनी श्रद्धेने प्रार्थना केली तर माता त्यांच्या जीवनात आर्थिक स्थैर्य देतात. कष्ट करून मिळवलेला पैसा टिकतो आणि सुखात बदलतो. शैलपुत्रीची कथा आपल्याला सांगते, साधेपणातच खरी ताकद आहे. निष्ठा आणि संयमामुळे कोणतंही ध्येय साध्य करता येतं. पर्वतासारखं स्थिर राहणं म्हणजेच आयुष्याचं खरं यश. आजचा माणूस बाहेरच्या चमकधमकीत अडकतो, पण शैलपुत्रीचं जीवन सांगतं की खरी श्रीमंती म्हणजे आत्मविश्वास, श्रद्धा आणि स्थैर्य. भीती, संभ्रम आणि असुरक्षितता दूर होतात. जीवनात धैर्य, शांती आणि सकारात्मकता वाढते. भक्ताला जाणवतं की त्याच्या मागे एक शक्ती उभी आहे. अडथळे कमी होतात, संधी वाढतात. मित्रांनो, ही होती शैलपुत्रीच्या जीवनाची, तिच्या स्वरूपाची, पूजेची आणि आधुनिक जीवनातील प्रेरणेची अद्भुत कथा.
नवरात्रीच्या पहिल्या दिवशी या देवीची भक्तिभावाने पूजा केली तर जीवनात स्थैर्य, धैर्य आणि शांती नक्कीच मिळते. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अजून अशाच आध्यात्मिक कथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा.